नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
वैशाखरे नदीवरील पर्यायी रस्ता खचला, वाहतूक व्यवस्था कोलमडली. कल्याणनगर महामार्गावरील वैशाखरे नदीवरील नवीन पुलाचं काम अपूर्ण असल्यानं पर्यायी रस्ता केला होता. तो रात्री मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडल्यानं वाहून गेला. वाहन चालक पर्यायी करचोंडे मार्गे झाडघर आणि मिलिटरी स्कूल मार्गे वैशाखरे अशी वाहतूक सुरू आहे. रात्री एक टेम्पो उलटला होता, त्यामुळं 5 तास वाहतूक बंद झाली होती. आता सकाळी दगड माती टाकून पुन्हा वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यात आली. अजून तर मोठा पाऊस पडला तर रस्ता बंद होईल, त्यामुळे या पुलाचं काम लवकर पूर्ण करण्यात यावं अशी मागणी करण्यात येत आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.